जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खटाव भुरकवडी फाटी येथे स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 व साखरवाडीचा बावरे आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घरणिकीचा राजा व बुलढाणा एक्सप्रेस बाबे आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व दादा सरकार यांचा अर्जुन आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर व दादा सरकार यांचा पक्ष आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.